नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. 8 ऑगस्ट 2025, लिलाव सकाळचं आहे. शिरसगाव कांदा मार्केट. आवक अडीच हारी झालेलं आहे. चला तर बघूया आजचे बाजारभाव. वार शुक्रवार. चोपडा माल आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मालला. क्वालिटी बघू शकता, मीडियम क्वालिटीमध्ये चोपडा माल डागीमध्ये. दादा, कांदे का भाव गेले? 375, 375 रुपये गेले मित्रांनो. डागी कांदा आहे चोपड्यामध्ये, 375 रुपये. 25 कमी 400 रुपये. कुठला कांदा दादा? कासली. कासलीहून आले दादा. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, 55 ते 60पर्यंत साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती माल आहे मित्रांनो बिस्किट कलरमध्ये. दादा, कांदे का भाव गेले? भाव काय गेले? 1150. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो गोल्टीमध्ये. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. का भाव गेले कांदे दादा?
1105.
1105 रुपये. कुठला कांदा?
सुराळा.
सुरळा. 1105 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव झाले आपले? 1105 रुपये. दादा, परवडतं का एवढ्या भावामध्ये?
तर खर्च पण निघत नाही.
नाही निघत?
नाही.
बरं दादा, मग आता कुठपर्यंत भाव पाहिजे काही?
कमीत कमी 2000 ते 2500चा तरी भाव पाहिजे.
2000 2500 रुपयाचा भाव पाहिजे, बरोबर आहे दादा.
तेव्हा तरी समजा शेतकऱ्याचा खर्च निघू शकतो.
हा, बरोबर आहे.
या अशा भावात तर शेतकऱ्याचा खर्च पण निघू शकत नाही.
खरी गोष्ट आहे, खर्च निघत नाही दादा. तर मग आपल्याला म्हणजे तुम्ही आपण एक म्हणजे काय सांगाल भाऊ, म्हणजे आपल्याला कुठपर्यंत कसं पाहिजे, काय पाहिजे असं?
2000 ते 2500चा भाव असा सरकारने असं हे केला पाहिजे बुवा, त्याच्या आत कांदा नाही विकला गेला पाहिजे.
असं.
तर शेतकऱ्याला काहीतरी दोन पैसे मिळतील, नाही तर त्या शेतकऱ्याचा काहीच उरू शकणार नाही.
बरोबर आहे, लेवल होऊन जाते.
हा.
धन्यवाद दादा. शेतकरी नाराज झालेत. 1105 रुपये गेले. सांगा मला बिस्किट कलर बरे मित्रांनो.
1150.
1150 रुपये गेले. कुठला कांदा? सुरळा. 1150 रुपये गेले मित्रांनो. डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी बघू शकता. 1150 रुपये. बिस्किट, सॉरी, चोपडामध्ये मित्रांनो, डागीमध्ये चोपडा. हे का बदलले आता कांदे? भाव काय गेले? 300 रुपये. डागी माल मित्रांनो, 300 रुपये गेलेले आहे. काय भाव झाले?
1182 रुपये.
1182 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, 1182 रुपये.
1182 रुपये. 55 ते 65 पर्यंत साईज आहे मित्रांनो. 1182 रुपये. कलरमध्ये मित्रांनो, मिडियम गोल्टा कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव झाले? 1235 रुपये. दादा, सरासरी कसं काय आज? 11, 11.5, 1200 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहेत. हे काय भाव गेले म्हटले? 1235 रुपये. भावपट्टी दाखवा ना दादा. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मिडियम गोल्टा 1235 रुपये गेलेलं आहे. 1235 रुपये गेले मित्रांनो. दादा, कांदे का भाव झाले? 1208. कुठला कांदा? करंजी. 1208 रुपये गेले मित्रांनो. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ट आहे, गोल्टी मिक्स, 1208 रुपये. नमस्कार. गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता, कलरमध्ये गोल्टी. दादा, गोल्टी का भाव झाले?
1070 रुपये.
1070 रुपये गेले मित्रांनो गोल्टी. कुठली गोल्टी?
पडेगाव.
पडेगाव. दादा पडेगावून आलेत. 1070 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता मित्रांनो, 1070 रुपये. 1070 रुपये गेली मित्रांनो गोल्टी, 1070 रुपये. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, बिस्किट कलरमध्ये मित्रांनो. रिक्षा मारला माल मित्रांनो. काय भाव झाला दादा कांदे?
1155 गेला.
1155 रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा दादा?
बग्गावचा आहे.
बग्गावचा. 1155 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 1155 रुपये. 55 ते 60 पर्यंत साईज मित्रांनो, 55 ते 60 रुपये. हां, 1250, 1250. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये. रिक्षा मारला माल मित्रांनो. दादा, कांदे का भाव झाले? 1195. 1195 रुपये गेले मित्रांनो, 1195 रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, 55 ते 60 पर्यंत साईज आहेत. गोल्टी मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव झाले? 1175. कुठला कांदा? खंडाळा. 1175 रुपये गेले मित्रांनो, 1175 रुपये. 25 कमी 1200 रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, मीडियम क्वालिटा, बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. दादा, कांदे का भाव गेले?
1155.
1155 रुपये. कुठला कांदा? खंडाळा. दादा खंडाळून आलेत. 1155 रुपये गेलेले आहेत. 1155 रुपये भाव बघू शकता, 1155 रुपये.
1231.
काय भाव झाले?
1231.
1231. 1231 रुपये गेलेले आहेत मित्रांनो. 55 ते 65 पर्यंत साईज आहे. 1231. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, ट्रॅक्टरमधला 55 ते 60पर्यंत साईज आहे. 55 ते 60 साईज आहे. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल आहे. दादा, कांदे आपले आहे का? का भाव गेले? 1160. कुठला कांदा? नऊर. दादा नऊरहून आलेत. 1160 रुपये गेलेले आहे. 1160 रुपये. सुपर क्वालिटीच माल आहे मित्रांनो. 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. 55 ते 65 पर्यंत कलरमध्ये सुपर क्वालिटीच माल आहे. दादा, कांदे का भाव गेले?
1352.
1352 रुपये गेले. कुठला कांदा दादा?
लाडगाव.
लाडगाव. 1352 रुपये गेलं. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. नाव काय म्हटले?
इरफान सय्यद.
सय्यद दादा लाडगावून आलेत. भावपट्टी दाखवा ना. 1300
52.
52. 1352 रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता, 1352 रुपये. दादा, माल किती अजून शिल्लक?
दोन तीन ट्रॅक्टर आहे.
दोन तीन टेलर माल शिल्लक आहे अजून. 1352 रुपये गेलेला आहे. शिरसगाव कांदा मार्केट. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, मीडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये. दादा, कांदे का भाव झाले?
1100 रुपये.
1100 रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा? कापूस वाडगाव. 1100 रुपये गेले मित्रांनो. भाव झाले दादा?
1194 रुपये.
1194 रुपये गेलेले आहेत. गोल्टी मिक्स आहे, मीडियम गोल्टा कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मला जे 1194 रुपये गेले. सहा कमी 1200. 1194 रुपये. आता सरासरी कसं काय आज?
1100, साडे 1100, 1200 रुपये.
1100-1200 रुपये.
झाला शेवट.
1400 रुपयेपर्यंत मार्केट निघाल शेवट. धन्यवाद दादा. दादा, कांदे का भाव झाले?
1201 रुपये.
1201 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. 1201 रुपये गेलेले आहे. गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये. सुपर क्वालिटीच माल आहेत. 1201 रुपये, 1201 रुपये. चोपड्यामध्ये मित्रांनो, चोपड्यामध्ये क्वालिटी बघू शकता चोपड्याची. डागी. भाव काय झाले? 500 रुपये गेले मित्रांनो, 500 रुपये. बघू शकता माल डागी. गोल्टी मित्रांनो, पुढे गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव झाले? 885. कुठली गोल्टी? गोदेगावची गोल्टी 885 रुपये गेलेले. गोल्टी बघू शकता, 885 रुपये. 55 ते 60 पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये सुपर क्वालिटीच माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. कलरमध्ये चमक आहे मालाला. दादा, कांदे का भाव गेले? 1238. कुठला कांदा? आपेगाव. 1238 रुपये गेला. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे दादा. 1138, 1238, 1238 रुपये गेलेले आहेत.
नाव काय म्हटले नाव?
पहिलंच
बुजाडे. बुजाडे पाटील आहेत. क्वालिटी बघू शकता. 1238 रुपये गेलेले आहेत. 55 ते 65 पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. कांदे का बघेल दादा?
1290.
1290 रुपये गेले. 1290 रुपये गेलेले आहेत.
रुपये राहिले 990 रुपये.
गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव झाले?
1090.
1090 रुपये गेली गोल्टी.
990, 1090.
990 रुपये. भावपट्टी द्या ना. 990 रुपये गेलेले आहेत. 990 रुपये गेलेले आहेत गोल्टी. कुठली गोल्टी कुठली?
लाडगाव.
लाडगावची. काय नाव म्हटले?
युसुफभाई शेख.
शेख, लाडगाव नाल दादा. 990 रुपये गेलेले आहेत गोल्टी. किती गोल्टी अजून शिल्लक?
200 क्विंटल.
200 क्विंटल गोल्टी. दादाची गोल्टी 200 क्विंटल अजून शिल्लक आहेत. काय भाव झाले? 1228. कुठला आहे कांदा? लाडगावचाच आहे. 1228 रुपये गेले मित्रांनो. मिडियम गोल्ट आहेत. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. 1228. भाव काय झाले?
11.5.
1150. मित्रांनो, ट्रॅक्टरमधला माल आहे. गोल्टा मिक्स आहे गोल्टीमध्ये. 1150 रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टरमधला माल आहे. कुठला कांदा? कासलीचे. कोणता म्हटले?
बेला बेला.
बेला. गोल्टी का भाव गेली गोल्टी?
375.
375 रुपये गोल्टी गेली मित्रांनो. 3 नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. गोल्टी बघू शकता. 375 रुपये गेलेले आहेत गोल्टी.
तुम्ही
चोपडा का भाव झाले? चोपडा का भाव झाले?
तुम्ही थोडं पुढे जा ना.
275.
275 रुपये. डागीच 275 रुपये गेले मित्रांनो. गोल्टीमध्ये चोपडा.
भरायच्या पुढे बाहेर.
275 रुपये.
बरं का?
55 ते 60 साईज आहे मित्रांनो. समक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता. भाव काय झाला दादा? 1275. 275 रुपये गेले मित्रांनो. 25 कमी 1300 रुपये. कुठला कांदा दादा? तिळवणीचे. दादा तिळवणी ना आलेत. नाव काय म्हटले? ठोकळे. ओके. गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची गोल्टी बिस्किट कलरमध्ये. गोल्टी का भाव झाली? गोल्टी का भाव झाली गोल्टी?
1000 रुपये.
1000 रुपये. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो. 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव झाले?
1200.
1200 रुपये मित्रांनो. 1200 रुपये गेलेले आहेत माल. कुठला कांदा?
नांदगाव.
नांदगाव. 1200 रुपये गेलेला आहे. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो. 55 ते 60 साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले? 1203. कुठला कांदा दादा? तिळवणीचे. 1203. 1203 रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता, 1203 रुपये. बियाणं कोणतं आहे?
आपल्या इथं येलोरा.
ठीक आहे. नाव काय म्हटले नाव?
नाव का?
हा.
शरद तुकाराम पाटोळे.
पडवळ, पडवळ. नाव काय म्हटलं आडनाव?
शरद तुकाराम पाटोळे.
पाटोळे, पाटोळे. दादा चिळवणीहून आलेले आहेत. 1203 रुपये गेलं. कलरमध्ये मित्रांनो 65, 60 ते 65 साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. कलरमध्ये बिस्किट कलर मिक्स. दादा, कांदे का भाव गेले? 1220 रुपये. कुठला कांदा? तिळवणी. 1220 रुपये गेले मित्रांनो, 1220 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, गोल्टा माल आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टेची, मिडियम गोल्टा कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. दादा, कांदे का भाव गेले? 1243. कुठला कांदा? देवळाना. 1243. नाव काय म्हटले?
सोमनाथ गायकवाड.
गायकवाड. दादा देवळाने येऊन आलेले आहेत. 1230, 30 रुपये ना? 43. 1243 रुपये गेले मित्रांनो. बियाणं कोणतं आहे? बियाणं येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद.
1200, 1260, 61, 62, 63, 12 64, 65, 66, 67, 68, 49, 12 70, 71, 12 71, पावणे टॅक्स गाडी वाढ चांगली. 12 70, 12 71 रुपये, 1281, 85, 86, 1300, 1300 रुपये, 1301, 1301 कल्ले, 13 2 3 4 5 6 7 8 9 10 13 11 12 13 13 14 15 16 17 13 18 13 20 21 22 23 24 25 26 27 28 29 13 30 31 32 33 33 13 33 रुपये, कृष्णा 13 33 रुपये,
प्याऊ द्या हो पाणी, एवढे आरडू राहिले लोक, मग आपल्याला पाणी तर प्याऊ द्या.
1333 रुपये.
12 55 रुपये, 56 रुपये, 12 60 61 62 65 12 66 12 66.
आणि एक
खींच लो, खींच लो. पाहुणे वडा.
हे मेजरला चालतं बरं का.
नाही, मेजर आहे का? नाही ना, देऊ मेजर पक्के ना? मेजर मेजर नाही म्हणतात. 1200 रुपये, 1200 रुपये, 1201 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 13 14 15 16 17 18 12 25 26 27 28 12 30 31 32 33 34 35 12 36 37 38 39 12 12 50 12 50 Ganesh 12 50.
1200. Super क्वालिटीच माल आहे मित्रांनो. कलरमध्ये 60 ते 65 साईज आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीच आहे. दादा, आपले कांदे आहे का? भाव काय गेले?
1250 रुपये.
1250 रुपये गेले. कुठला कांदा दादा?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगावचे. कोणतं आहे बियाणं?
गजाननचे.
गजाननचं बियाणं. अरे वा. 1250 रुपये, 1250 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मला. 1250 रुपये, 1250. नाव काय म्हटले दादा?
चंद्रकांत खरमाळे.
खरमाळे. कापूस वाडगावून आले दादा. 1250 रुपये.